हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. प्रगती आणि विकासाला आडवा जो कोणी येईल त्याला आडवा करून आमचे लोक गुढीपाडवा साजरा करतील, असा टोला मुख्यमंत्र्यांनी यावेळी लगावला. आजचा दिवस प्रभू रामचंद्रानं रावणावर मिळवलेला विजय आपण पाडवा म्हणून साजरा करतो. देशभरात हा उत्साह मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 4 जूनला आम्ही विजयाचा गुढीपाडवाही साजरा करू, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
आहे. आणि म्हणून तर आपण पाहत आहे की आज हे गुढीपाडवा एवढ्या जल्लोषात साजरा होतोय, कारण सरकार बदलल्यामुळे हे सगळं आपण पाहतोय. मोकळा श्वास लोक घेऊ लागले, व्यापारी बांधव, महिला भगिनी, शेतकरी, कष्टकरी, कामगार, सिनियर सिटीजन, या राज्यामध्ये प्रत्येकाच्या योजनांना स्पर्श आपल्या सरकारने केलेला आहे. त्यामुळे हे सरकार जे आहे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, विकासाचं सरकार आहे, विकास करणारं सरकार आहे, राज्याला प्रगती पथाकडे नेणारं सरकार आहे.
गेल्यावेळी सरकार स्थापन होण्यापूर्वी आधीच्या सरकारमध्ये 2.5 वर्षात सर्व सण उत्सव बंद होते, पण आपलं सरकार आल्यानंतर सणांवर असणारी बंदी आपण उठवली. लोक मोकळा श्वास घेऊ लागले. आम्ही सणांप्रमाणेच विकासांवरची बंधनं काढली, असा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे यांचं नाव न घेता टोला लगावला.
होण्याचं काम आम्ही करतोय. आपल्याला माहीत आहे की गेल्या वेळेस सरकार स्थापन होण्यापूर्वी पूर्वीच्या सरकारमध्ये 2.5 वर्षामध्ये संपूर्ण सण उत्सव बंद होते, पण आपलं सरकार आल्यानंतर सणांवर उत्सवांवर असलेली बंदी आम्ही उठवली आणि मोकळा श्वास लोक घेऊ लागले. सण उत्सव परंपरा जोपासणं वाढवणं हे देखील आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्यामुळे आम्ही सगळी बंधनं काढली, विकासावरची बंधनं काढली, सणांवरची बंधनं काढली. आज चौफेर विकास या राज्यामध्ये होतोय, सर्वांगीण विकास होतोय आणि लोक पाडवा आजचा मोठ्या खुशीत आनंदात साजरा करतात.
मी मोदी साहेबांचा मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं त्यांनी बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार समोर आणले. हे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेसारखा कार्यकर्ता आपल्या सहकार्यानं करतो आहे. या विचारांमुळे देशात राज्यात आपलं सरकार आहे आणि आज यामुळं एवढ्या जल्लोषात गुढीपाडवा साजरा करतो आहे.
नरेंद्र मोदी साहेबांना मी धन्यवाद देतो. कालच मी त्यांना धन्यवाद दिले, आभार मानले की खऱ्या अर्थाने त्यांनी बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम एकनाथ शिंदे सारखा कार्यकर्ता आपल्या सहकाऱ्यांसोबत करतोय, अशा प्रकारचा गौरवाने उल्लेख केला. मी त्यांचा ऋणी आहे, मी त्यांचा आभारी आहे आणि हीच भूमिका घेऊन आम्ही राज्यामध्ये सरकार स्थापन केलेलं आहे.